जोतिबा भक्तांच्या सेवेसाठी मनात भक्ती घेऊन 25 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा अन्नयज्ञ आज रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. सहज सेवाच्या नावाप्रमाणेच जोतिबा यात्रेकरूंसाठी अन्नछत्राची सेवा देता देता 24 वर्ष सहजपणे उलटली. यंदाचं हे 25वं वर्ष. 24 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या उपक्रमास दानशूर व्यक्तींनी आशीर्वाद दिले आणि यात सहभागी झाले, म्हणूनच हा उपक्रम स्थिरावला आणि वाढला. सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं जोतिबा डोंगरावर राबवलेला हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यात आपल्यासारख्या दानदात्या व्यक्तींचा वाटा महत्वाचा आणि सामाजिक आपुलकीचा आहे. यावर्षी ही यात्रा शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी भरत असून गायमुखावर गुरुवार दिनांक 10 एप्रिल ते रविवार दिनांक 13 एप्रिल अखेर अन्नछत्राचा हा उपक्रम अहोरात्र सुरू राहणार आहे. गेल्या 24 वर्षात 30 लाखांपेक्षा जास्त भाविकांनी लाभ घेतलेल्या या अन्नछत्रातून सहज सेवा ट्रस्टनं जपली आहे माणुसकी, सामाजिक कर्तव्याची जाणीव आणि सेवेची विनम्रता. गेली 24 वर्ष या यात्रेत सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं पोषक अन्नदान करत आहोत, भक्तीनं, यथाशक्तीनं, पण सातत्यपूर्ण. सहज सेवाचं अन्नछत्र म्हणजे व्यवस्थापन, लोकसहभाग, उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सर्वोत्तम दर्जा अशी ओळख निर्माण करण्यात सहज सेवा ट्रस्ट यशस्वी झालाय. समाजातील सर्वसामान्य घटकांपासून उद्योजक, छोटे मोठे व्यापारी, व्यावसायिक इत्यादी व्यक्तींचा उत्स्फूर्त असा सहज सहभाग आणि सहकार्यानं हा उपक्रम आज रौप्य महोत्सवी बनला. या उपक्रमासोबतच गेल्या 25 वर्षात सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही सहज सेवा ट्रस्टनं योगदान दिलंय. वृक्षारोपण, शासकीय रुग्णालयातील अस्थिरोग विभागात 150 आर्थोफॉडलर बेड्स, दरवर्षी 500च्या आसपास व्यक्तींचं रक्तदान, कैलास मानस सरोवर यात्री संघाच्या माध्यमातून यात्रेसंबंधी प्रचार प्रसार आणि मार्गदर्शन, पूरग्रस्तांना मदत इत्यादी सेवेतून जनसेवेचा निश्चित आणि प्रामाणिक हेतू साध्य केलाय. या वर्षीचं हे अन्नछत्र रौप्य महोत्सवी आहे. नवी पिढी व्यवस्थापनाची जबाबदारी घेतीये. अशा आनंदी आणि अभिमानास्पद प्रसंगी आपली उपस्थिती आणि मार्गदर्शन आमचे कष्ट आणि आमचा प्रवास सार्थकी ठरवेल. सहज सेवा ट्रस्टला दिलेली देणगी आयकर कलम 80 ग अन्वये करमुक्त आहे. देणगी देण्यासाठी अथवा अधिक माहितीसाठी संपर्क साधा सहज सेवा trust, 398 E ward, Ashish chambers, state bank कोषागार शाखा, शाहूपुरी, बसंत बहार सिनेमाजवळ, कोल्हापूर.